स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाआधी शिवसेना एकनाथ शिंदे गटाला मोठा धक्का बसलाय. पक्षाला पडलेलं खिंडार गळती रोखण्याचं मोठं आव्हान एकनाथ शिंदे यांच्या समोर आहे. पुढच्या 2 ते 3 महिन्यात जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात उद्धव ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेसला गळती लागल्याचं चित्र दिसून आलं होतं. या तिन्ही पक्षातून राजकीय नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते भाजपा, शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मोठ्या संख्येने प्रवेश करताना दिसून आले. मागच्या काही दिवसात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेतही अन्य पक्षातून बऱ्याच जणांनी प्रवेश केला. पण सोलापूर जिल्ह्यात एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का बसलाय. तिथे पक्षाला मोठं खिंडार पडलंय. एकनाथ शिंदे यांनी यावेळीच दखल घेऊन पावलं उचलावी लागतील, कारण पुढच्या 2 ते 3 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समितीच्या निवडणुकांआधी एकनाथ शिंदे यांच्या पक्षासाठी हे चांगले संकेत नाही आहेत. एकीकडे एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांवर होणारी कारवाई आणि त्या कारवाईमध्ये हळूच कानावर पडणारं देवेंद्र फडणवीस यांचं नाव हे शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये काही अलबेल नाही याचे संकेत देऊन जातात. त्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कोणाची युती कोणासोबत होणार व कोण एकला चलोरेची भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. सोलापूरमध्ये एकनाथ शिंदेंनी ठाकरेंचे 2 नेते फोडून आपल्या पक्षात घेतले, पण पक्षातील नेत्यांना विश्वासात न घेता शिंदेंनी या आपल्या पक्षात हे नेते घेतल्याचा आरोप सध्या होत आहे. त्यामुळे तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत यांनी आपल्या पक्षप्रमुख पदाचा राजीनामा दिलाय. पण ते एवढ्यावरच थांबलं नाही, तर त्यांच्या पाठोपाठ दुसऱ्या दिवशी त्यांच्या 11 पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिलाय. या 11 पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या समर्थनार्थ तिसऱ्या दिवशी युवा सेनेचे 28 जणांनी राजीनामा दिला. 4 दिवसात शिंदेंना जबरदस्त धक्के बसले. एवढंच नाही तर तानाजी सावंत आणि शिवाजी सावंत यांच्यातही फारसं सख्य नसल्याचं चर्चा आहे. याचाच परिणाम म्हणून शिवाजी सावंत हे भाजपमध्ये जाऊ शकतात आणि जर ते भाजपमध्ये गेले तर याचा फायदा सोलापूरमध्ये भाजपला खूप मोठ्या प्रमाणात होईल असं बोललं जातंय. आता या सगळ्याला सुरुवात कुठून झाली ते एकदा बघूयात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने एकनाथ शिंदे यांनी आपली कंबर कसली होती आणि त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटाचे उमेदवार अमर पाटील यांना आपल्या पक्षात म्हणजे शिवसेनेत घेतलं आणि दुसरीकडे अक्कलकोटचे माजी मंत्री आणि माजी आमदार सीताराम म्हेत्रे यांचा देखील पक्षप्रवेश घडवून आणला. हे सगळं करत असताना एकनाथ शिंदे यांनी सोलापुरातील स्थानिक नेत्यांना विश्वासात घेतलं नाही, ही त्यांची सगळ्यात मोठी चूक आहे असा आरोप त्यांच्यावर केला जातोय. दुसरीकडे सोलापुरात एकनाथ शिंदे यांच्या शिंदे गटात नाना साठे यांचा खूप मोठा हस्तक्षेप असल्याचं बोललं जातंय. यांच्या हस्तक्षेपामुळे महत्त्वाच्या नेत्यांना डावलून इथे पदे दिली जातात. शिवाजी सावंत हे पूर्व श्रेणीपासून शिवसेनेत असलेले नेते, माजी मंत्री तानाजी सावंत यांचे हे बंधू आहेत. सध्या शिवाजी सावंत हे सोलापुरातील शिंदे सेनेचे प्रमुख होते. त्यांच्या पक्षासाठी मोठे योगदान आहे. मात्र लोकसभा संपर्क प्रमुख साठे यांनी शिवाजी सावंत यांना डावलून पदे दिली. ते पक्षातील वरिष्ठांची मोठी दिशाभूल करत आहे. त्यांनी आपल्याला विश्वासात घेतले नाही असे आरोप करत शिवाजी सावंत यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला.
जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत यांच्या राजीनाम्यानंतर जिल्ह्यात राजीनामा सत्र सुरू झालंय. संजय कोकाटे आणि पंढरपूरच्या महेश साठे या दोघांमुळे सोलापूर जिल्ह्यात शिवसेना फुटली. या दोघांच्या कुरघोडींमुळे आम्ही राजीनामा देत आहोत असं माढा तालुका प्रमुख मुन्ना साठे यांनी सांगितलं. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत यांनी 31 जुलै रोजी आपल्या पदाचा राजीनामा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सोपवला. सावंतांच्या राजीनामामुळे शिंदे सेनेला जिल्ह्यात धक्का बसलाय. मागील 8 दिवसांपासून जिल्ह्यातील शिवसेनेचे पदाधिकारी राजीनामा देत आहेत. त्यातच आता माढा तालुक्यातील तालुका प्रमुख मुन्ना साठे सह 16 पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिलेत. आता हे राजीनामा सत्र का सुरू झालंय किंवा कोणी ठरवून सगळं करतंय का हे अजून कोणी सांगू शकत नाही. पण ऐन निवडणुकीच्या वेळी हे सगळं घडतंय, त्यामागे मोठी राजकीय खेळी तर नाही ना, हे बघावं लागणार आहे. आता एकनाथ शिंदेंचं बघायला गेलं तर त्यांच्यासारखा मुख्यमंत्री होणे शक्य नाही असा एक सूर महाराष्ट्रातून ऐकायला मिळतोय. कारण त्यांचा मनमिळाऊ स्वभाव आणि मुख्यमंत्री असूनही त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांशी जोडलेली नाळ हे सगळं फडणवीसांना जड जाताना दिसतंय. म्हणूनच शिंदेंची ताकद कमी करण्यासाठीच त्यांनी शिंदेंच्या मंत्र्यांवर कारवाईचा धडाका लावलाय की काय असा एक सूर जनतेत चालू झालाय. आणि त्यात आता भर पडली ती राजीनाम्यांची. तसं पाहायला गेलं तर ठाकरे आणि शिंदेंसाठी ही निवडणूक खूप महत्त्वाची ठरणार आहे. कारण ज्याच्या हातात मुंबई तोच खरा किंगमेकर. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकून कोण मुंबईवर राज्य करतंय हे बघावं लागणार आहे. एकीकडे फडणवीस निवडणुकांच्या काळात उद्धव ठाकरेंना आपल्या पक्षात येण्याचं आमंत्रण देतात आणि दुसरीकडे शिंदेंच्या मंत्र्यांवर होणारी कारवाई म्हणजे कुठंतरी पाणी मुरतंय, पण हे पाणी मुरतंय कुठं ते बघावं लागणार आहे. बाकी हा विषय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.